नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारने 18 ते 55 वयोगटातील महिलांना दरमहा 5000 रुपये देत आहे. ऑनलाईन अर्ज देखील सुरू आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारनं कशा पद्धतीने 18 ते 55 वयोगटातील महिलांना दरमहा 5000 रुपये कशा पद्धतीने देत आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकार 18 ते 55 वयोगटातील महिलांना दरमहा रक्कम 5000 देत आहे. ऑनलाईन अर्ज देखील सुरू आहेत. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ह्युमन स्कीम, भारत सरकार 18 ते 55 वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा रक्कम 5000 देत आहे. यासाठी सरकारकडून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून वेळोवेळी अनेक प्रकारच्या योजना तयार केल्या जातात. या योजनेत म्हणजे सरकार एक निश्चित वयोमर्यादा ठरवते आणि त्यानुसार या योजनेचे लाभ देते. सरकार 18 ते 55 वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा रक्कम पेन्शन देते व दिले जात आहे. बघा पुढे ह्युमन स्कीम, 18 ते 55 वर्ष वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतात. त्यांना दरमहा 500 रुपये मिळू शकतात. ही योजना घटस्फोटित, विधवा, निराधार महिलांसाठी आहे, जे लग्नानंतर वेगळे राहण्यास इच्छुक आहेत. सरकारने सुरू केलेल्या या योजनेला मुख्यमंत्री एकल नारी सन्मान निवृत्ती वेतन योजना असे नाव देण्यात आलेलं आहे. बघा काय नाव देण्यात आलेलं आहे, मुख्यमंत्री एकल नारी सन्मान निवृत्ती वेतन योजना असे नाव देण्यात आलेलं आहे. अशा महिलांना चांगल्या पद्धतीने आपला उदरनिर्वाह करता यावा यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. कारण अशा महिलांकडे पैसे कमवण्याचा दुसरा कोणताही मार्ग नसतो. म्हणूनच या योजनेत या व्यतिरिक्त काही रक्कम सरकारकडून दिली जाते. या योजनेत सामील होण्यासाठी अर्ज करणारी महिला ही स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. बघा पुढे ह्युमन स्कीम योजनेसाठी महत्त्वाची कागदपत्रे कोणती लागतात तेही या ठिकाणी पाहणं तितकंच गरजेचं आहे. बघा, सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री एकल नारी सन्मान पेन्शन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, मूळ रहिवासी दाखला, बँक खाते, डायरी याशिवाय अर्ज करणाऱ्या महिलेचा पासपोर्ट आकाराचा फोटो, महिलेचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असेही गरजेचे आहे. बघा, आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, मूळ रहिवासी दाखला, बँक खाते याशिवाय पासपोर्ट आकाराचा फोटो आणि उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे या ठिकाणी गरजेचे कागदपत्रे आहेत. महत्त्वाच्या कागदपत्रांबाबत सांगायचे तर विधवा निवृत्ती वेतनांसाठी पतीचा मृत्यू प्रमाणपत्र आणि घटस्फोटित महिलेच्या निवृत्ती वेतनासाठी न्यायालयाने दिलेले प्रमाणपत्र असावे. परित्यक्त्या महिला निवृत्ती वेतनासाठी उपविभागीय अधिकारी, विकास अधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र असावे व सादर करावे लागेल. बघा, या योजनेसाठी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने आहे बघा. या योजनेत महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. त्यानंतर सरकारकडून अर्जांची छाननी केली जाईल. याशिवाय तुमची पेन्शन सुरू केली जाईल. तुमच्या ग्रामपंचायतीशी संपर्क साधा. बघा, एकूणच अशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे आणि तुम्ही जे केलेला अर्ज आहे ते अर्ज या ठिकाणी सरकारकडून छाननी केली जाणार आहे आणि तुमची पेन्शन त्यानंतर सुरू केली जाणार आहे आणि तुम्हाला ग्रामपंचायतीशी संपर्क साधण्यासाठी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने 18 ते 55 वयोगटातील महिलांना सरकार दरमहा 5000 रुपये देणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.